नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक व गुन्हेगारी अटाळी परिसरात गटारे व पायवट विकास कामाच्या भूमिपूजनासाठी लाखो रुपयांचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून व शशिकांत पाटील यांच्या पाठपुराव्याने युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम उत्साहात पार पडला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अटाळी परिसरातील संतोषी माता नगर जानकी नगर व अमरदीप नगर या भागामध्ये गटारी व पायवाट विकास कामाचे भूमिपूजन सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडले हा भूमिपूजन सोहळा युवा नेते वैभव विश्वनाथ भुईर आणि माजी नगरसेवक जयवंत भुईर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला विकास कामा विकास विकास कामा या विकास कामासाठी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील आणि शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईल यांच्या सततच्या पाठपुराव्याने आणि प्रयत्नातून त्यांनी कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकी दरम्यान विकास कामे निश्चित करून दाखवू आणि नागरिकांना दिलेले आश्वासन पूर्णत्वास नेऊ असे त्यांनी त्यावेळी नागरिकांना दिले होते आज झालेल्या विकास कामाच्या भूमिपूजनाने वचनपूर्ती झाली आहे या कामासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे यापूर्वीही त्यांनी अटाळी परिसरातील स्मशानभूमी कोळी समाज पुतळा मंदिर परिसरात आणि पाणी समस्यावर काम करताना मोठा निधी मंजूर केला होता याशिवाय अटाळी गावच्या मुख्य रस्त्यासाठी तीन कोटी रुपयांचा निधी लवकरच मंजूर होणार आहे या भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ बुईड हे डोंबिवलीतील एका कार्यक्रमात सहभागी असल्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत मात्र त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे चिरंजीव युवा नेते वैभव विश्वनाथ भुईर यांच्या शुभ हस्ते गटारे व पायवाट कामाचे भूमिपूजन करण्यात आले या कार्यक्रमाला भाजपा नेते प्रेमनाथ म्हात्रे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील शिवसेना कार्यकर्ते भोईर माजी नगरसेवक गोरख जाधव भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील ज्येष्ठ कार्यकर्ते शिवभक्त भोला भोईर मारुती पाटील कृष्णा पाटील विजय पाटील विलासमा रणदिवे अक्षय पाटील राजन पाटील सज्जन पाटील सचिन पाटील अनिल पाटील यांच्यासह विविध मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या विकास कामामुळे अटाळी परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले त्यांनी आमदार विश्वनाथ भोईर व शशिकांत पाटील यांचे आभार मानत त्यांच्या कार्याची स्तुती केली या कार्यक्रमाला भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आठवले अटाले असेल आंबेवले असेल या उद्घाटना प्रसंगी महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रेमासेठ म्हात्रे तसेच आमचे मारुती पाटील शिवसेनेचे ज्येष्ठ न कार्यकर्ते नगरसेवक गोरख जाधव शा पदाधिकारी आमचे प्रभाकर भोईर इकडे भाजपाचे नवनाथ पाटील आणि आज आयोजन हा जो केला केल्यानंतर ते भाजप आपले शशिकांत पाटील रण्दे मामा असतील दत्ता भोईर असतील म्हणजे इथं दिसून येतं की बाबा युतीचे सर्व कार्यकर्ते एकत्र का काम करतात आणि करत राहतील कारण काय आले मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये प्रत्येक भाजपाचा कार्यकर्ता असेल शिवसेनेचे कार्यकर्ता कार्यकर्ता असेल युती म्हणून चांगल्या प्रकारे काम केला एकत्रित काम केला आणि चांगल्या मतांनी आपले दादा विश्वनाथ दादा यांना भरपूर मतांनी निवडून दिला त्या ही जी, जी कामं दिसतात ती दादाचा प्रेम आहे आटालीवर वरोलीवर असेल तुमचं आंबेवलीवर असेल आणि या भा या युतीच्या कार्यकर्त्यांवर असेल त्यामुळं युतीच्या कार्यकर्त्यांना प्रेमा शेट्ट सांगितलं की कधी दादा भेदभाव करत नाही खरोखर कर, तो भाजपचा कार्यकर्ता असेल सेनेचा कार्यकर्ता असेल किंवा दुसऱ्या पक्षाचा व्यतिरिक्त कार्यकर्ता जर केला तरी पण त्याच्यामध्ये भेदभाव कधी करत नाही मुला जेवढा फंड इथं देता येतील तेवढा फंड आपण इथं देऊ आणि या भागाचा नक्कीच काळापट विकास करू असं मी बोलतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र तर या त्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलांगा बेला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुझ्या सोबत तर पुन्हा भेटूया याच वेळी तोपर्यंत